HM GHATMATA NEWS.
माधवनगरमध्ये पाईपलाईनच्या खोदकामाला काही नागरिकांचा विरोध, सरपंचांच्या शब्दानंतर कामास झाली सुरुवात. जल जीवन मिशन अंतर्गत पाईपलाईनसाठी माधवनगरमध्ये खोदकाम केले जात असताना काही नागरिकांनी विरोध करून काम थांबवले. मात्र सरपंच अंजू तोरो यांनी त्यांची समजूत काढून त्यांना आश्वासन देऊन थांबलेले खोदकामास पुन्हा सुरुवात केली. माधवनगर येथे जल जीवन मिशन अंतर्गत खोदकाम करून पाईपलाईन टाकली जात आहे. बुधवार पेठेत खोदकामास सुरुवात करण्यात आली असता काही नागरिकांनी रस्ता उकरला जाणार आणि पेव्हिंग ब्लॉक निघणार, त्यांची दुरुस्ती अथवा पुन्हा रस्ता लवकर केला जाणार नाही म्हणून, तर काही नागरिकांनी ज्या बाजूने जुनी पाईपलाईन आहे त्याच बाजूने खोदकाम करून नवीन पाईपलाईन टाका, दुसऱ्या बाजूला खोदकाम करून पाईपलाईन टाकू नका हा अट्टहास धरून खोदकाम थांबवले. अखेर सरपंच अंजू तोरे यांनी स्वतः येऊन नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. सरपंच यांच्या मदतीला ग्रामपंचायत सदस्य शुभम उपाध्ये आणि सरपंच अंजू तोरो यांचे पती शेखर तोरो यांनी धाव घेत विरोध करणाऱ्या नागरिकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. अखेर सरपंच अंजू तोरो यांनी खोदकाम करत असताना रस्ता आणि पेव्हिंग ब्लॉक यांचे होणारे नुकसान यांची दुरुस्ती लगेच करून देईन असे आश्वासन दिल्यानंतर नागरिकांनी कामास हिरवा कंदील दिला आणि पुन्हा खोदकामास सुरुवात करण्यात आली.
हे पहिलं
बोरिंग आपण करून घेतलं, ते पाणी खाली जाण्यावर आपण ते शोष खड्डा करून घेतलाय. नाही नाही नाही, बोरिंगचं पाणी ब्लॉकचं ते काय करतात, गाडा धुते तिथं, गाडा धुत्यात, गाडा धुवत असल्यामुळे पाणी जाते. रस्ता पूर्ण करायला पाहिजे सगळा, इथं ब्लॉक पूर्ण काढला पाहिजे.
इथं रस्ता थांबवला होता, जलजीवनचं काम पाईपलाईनचं चालू होतं, पण ज्या इस्टिमेटमध्ये पाईपलाईनच्या विरुद्ध दिशेला पाईपलाईन करायची आहे त्या पद्धतीनं आता त्यांनी काम चालू केलेलं आहे.
लोकांचं काय म्हणणं होतं?
लोकांचं म्हणणं ज्या दिशेला पाईपलाईन गेले त्या दिशेला करा, पण ते नुकसान जलजीवनला पण नुकसान आहे आणि ग्रामपंचायतला पण नुकसान आहे.
मग काय ठरलं शेवटी?
शेवटी ज्या दिशेला पाईपलाईन आहे त्या विरुद्ध दिशेला पाईपलाईन करायचं ठरलेलं आहे.
आणि लोकांची जी तक्रार आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगितलं त्यांना?
लोकांना सांगितलं की इस्टिमेटमध्ये जे आहे पाईपलाईन ज्या दिशेला गेले त्या विरुद्ध दिशेला पाईपलाईन आहे त्या दिशेला करू दे. उद्या माहिती अधिकारी अर्ज टाकल्यावर जबाबदार त्याला कोण राहते ते त्यांना समजावून सांगितलं आम्ही.
मला सांगा, जी रस्ता फुटण्याची जी लोकांची तक्रार आहे त्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
रस्ता
रस्ता किंवा पिविंग ब्लॉक निघणार आहे असं त्यांचं जे म्हणणं होतं.
मग जलजीवनने आम्हाला पत्र लिहून दिले की पेविंग ब्लॉक निघाले आणि पाईपलाईन जर पाईपलाईन करताना जर काय झालं तर आम्ही ते कॉन्क्रीट करून देणार, तसं आम्हाला त्यांनी ग्रामपंचायतीला पत्र दिले.
मग त्याबद्दल लोकांचं म्हणणं होतं की ते लवकर होणार नाही, मग ते लगेच होणार का?
होणार की कनेक्शन तर द्यायला लागणार आहेत. कनेक्शन दिल्यानंतर आपण ते कॉन्क्रीट एक दोन दिवस व्यवस्थित लेवल करायला लागणार आहे. लगेच काढले लगेच केलं तर ते माती सगळी हे होत असते ना, त्यामुळं लय परत डबरा पडणार. त्यापेक्षा एक दोन दिवस, एक 8 दिवस गेल्यानंतर ते व्यवस्थित करून देतो म्हणून सांगितले आपल्याला.
HM GHATMATA NEWS.